नमस्कार, shubha's cooking stopमध्ये सर्वांचे स्वागत. सध्या बाजारामध्ये गाजर उपलब्ध आहेत, तर आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहे. कोणताही shortcut न वापरता आज आपण हा हलवा बनवणार आहे. इथे मी गाजर किसून घेतलेले आहेत. हे किसत असताना आपल्याला अगदी बारीक असे किसायचे आहेत. गाजर आपण या पद्धतीचे घेतलेले आहेत. रंग त्याचा लाल आहे. त्याचे सालं काढून आतील हा पांढरा भागसुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आवडीनुसार तूप घालायचे आहे. इथे मी 2 चमचे तूप घातलेले आहे. यावरती आपण हा गाजराचा किस घालायचा आहे. मोजून आपण घेणार आहे. साधारण 5 वाटी हा किस आहे. मोजण्यासाठी मी बाऊल वापरलेला आहे. मोजण्याचे कारण म्हणजे माप न चुकता आपल्याला हा हलवा बनवायचा आहे. 5 वाटी हा किस झालेला आहे. तुपावरतीच हा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेला या स्टेजला आपण दूध घालतो, पण तसं न करता खमंग असा हा हलवा आपण बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला गाजर परतून घ्यायचे आहेत. थोड्याशा तुपावरतीच आपण हे परतणार आहे. हलवा करण्यासाठी इथे मी जाड कढई घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. याच्याऐवजी तुम्ही नॉनस्टिक पॅनसुद्धा वापरू शकता, पण इथे मी अशा पद्धतीने जाड कढई घेतलेली आहे. एकसारखे हलवत ठेवून आपल्याला हा हलवा परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू हलव्याचा रंग डार्क होत जातोय. खमंग असा वास सुटला की यावरती आपल्याला झाकण ठेवायचे आहे. 2 ते 3 वेळा असे झाकण ठेवून आपण गाजर वाफवून घेणार आहे. गाजर वाफवल्यानंतर ते चांगले मऊ होईल आणि असे परतल्यामुळे त्यातील पाण्याचा अंशसुद्धा निघून जाईल. जसजसे आपण गाजर वाफवत आहे त्याचा रंग जास्त डार्क होतोय. आता या स्टेजला आपल्याला दूध घालायचे आहे. पूर्णतः गाजर वाफवून झाल्यानंतर यामध्ये आपण दूध घालणार आहे. 5 वाटी किस आपण घेतलेला होता, यामध्ये आपण 3 वाटी दूध घालणार आहे. हे साधे दूध आहे, याची साय मी काढून घेतलेली आहे. ती सायसुद्धा आपण यामध्ये घालणार आहे.
दुधाबरोबरच आपण ती साय घालू शकतो किंवा नंतरही आपण ती घालू शकतो. आता या दुधामध्ये आपल्याला हा किस चांगला शिजवून घ्यायचा आहे. गॅस थोडासा मोठा करून आपण दुधात हा किस परतणार आहे. मध्यम आचेवरतीच आपण हा किस परतणार आहे. आपली कढई जाड आहे त्यामुळे अतिशय बारीक असा गॅस न ठेवता आपण मध्यम आच ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता आता चांगली उकळी आलेली आहे. अजून 2 ते 3 मिनटं आपण हा किस चांगला वाफवून घेणार आहे. यातील दूध पूर्णतः आपल्याला आटवायचे नाही, थोडेसेच आटवून घ्यायचे आहे. खूप वेळा आपण व्हिडिओ बघतो की झटपट असा गाजराचा हलवा कुकरमध्ये बनवतो, पण त्या हलव्याची चव आणि या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या हलव्याची चव यात फरक दिसतो. आता या स्टेजला आपण साखर घालणार आहे. साधारण 2 वाट्या साखर मी यामध्ये घातलेली आहे. दूध पूर्णतः न आटवता थोडेसे दूध असतानाच यामध्ये आपण साखर घालायची आहे. आता साखरेला सुद्धा पाणी सुटेल. गॅस थोडासा मोठा ठेवून साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे पाणी सुटलेले आहे. आता या स्टेजला आपल्याला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स घालायचा आहे. इथे मी माझ्याकडे काही पेढे होते त्याचा चुरा यामध्ये घालणार आहे. आपण 2 वाट्या साखर घातलेली आहे कारण यामध्ये मी पेढ्याचा चुरा घालणार होते, तोही गोड आहे, त्यामुळे साखर थोडीशी मी कमी घातलेली आहे. पेढा नाही घातला तरीही चालेल, पण याचा स्वाद खरंच खूप छान लागतो. तुम्हीही नक्की ट्राय करा. त्यातील थोडासा पेढा मी बाजूला काढून ठेवलेला आहे. आता गॅस मध्यम ठेवून आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आत्ताच हलव्याला खूप छान रंग आलेला आहे. आता हलवा जसा जसा आटत जाईल तसा त्यामध्ये स्वाद येईल आणि घातलेल्या पेढ्यांच्या चुऱ्यामुळे त्याला एक खमंगपणा येणार आहे. खव्याच्या ऐवजी आज आपण पेढ्याचा वापर केलेला आहे. पेढे हे तयारच असतात, त्यामुळे ते शेवटी शेवटी आपण हलव्यात घातलेले आहेत. तुम्ही बघू शकता आता उकळी आलेली आहे. हळूहळू हलवा आटणार आहे आणि त्याचा रंगही डार्क झालेला आहे.
एकसारखे हलवत ठेवलेले आहे आपण. आता यावरती आपण 2 मिनटं झाकण ठेवायचे आहे, जेणेकरून साखर आणि दूध हे हलव्यामध्ये चांगल्या प्रकारे मुरले जाईल. तुम्ही बघू शकता आता यातील दुधाचे प्रमाण कमी झालेले आहे आणि आपला हलवा शिजलेला सुद्धा आहे. आता यामध्ये दुधाचे प्रमाण जरी जास्त दिसत असले तरी गार झाल्यानंतर यातले दूध हे मुरते आणि हलवा हा छान मऊ राहतो. राहिलेला पेढ्याचा चुरासुद्धा यामध्ये मी घातलेला आहे. आता फक्त एक उकळी आणून आपल्याला गॅस बंद करायचा आहे. या स्टेजला आपल्याला त्याला वेलची पावडर घालायची आहे. इथे साखरेमध्ये मिक्स केलेली बारीक केलेली वेलची पूड मी घातलेली आहे. यामध्ये जरी दूध जास्त दिसत असले तरी गार झाल्यानंतर हलवा हा घट्ट होत जातो, त्यामुळे पूर्ण दूध न आटवता असेच हे थोडेसे दूध आपल्याला ठेवायचे आहे. दुधामुळे हलवा हा मऊ राहतो आणि तो खूप दिवस टिकतो. मी इथे काही बदाम घातलेले आहेत, याबरोबरच आपण इतर ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकतो. ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर एक 5 मिनटं आपण हा हलवा परतणार आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू यातले दूध कमी होत चाललेले आहे आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपला हलवा तयार झालेला आहे. आज आपण हा जो हलवा बनवलेला आहे हा कमीत कमी आठवडाभर चांगला टिकतो आणि मऊ राहतो. कोणत्याही प्रकारे खवा किंवा जास्त साहित्य न वापरता उपलब्ध साहित्यामध्ये आज आपण गाजराचा हलवा बनवलेला आहे. हा थोडासा गार झाल्यानंतर मी बाउलमध्ये काढलेला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान असा हा रंग आलेला आहे. कोणत्याही प्रकारे फूड कलर न वापरता नॅचरल असा हा कलर या हलव्याला आलेला आहे. यावरती आपण थोडेसे काजू, पिस्ता, बदाम या पद्धतीने घातलेले आहेत. मस्त असा रंग आणि चवसुद्धा खूप सुंदर अशी ही झालेली आहे. खवा न वापरतासुद्धा आपण पारंपरिक पद्धतीने हा हलवा बनवलेला आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. परफेक्ट माप वापरून केलेला गाजराचा हलवा माझ्या पद्धतीने. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.